So hello guys, welcome to my first vlog. खूप दिवसापासून मला ट्राय करायचं होतं ब्लॉग काढायला, पण मला कंटेंट मिळत नव्हतं काय आहे ते, त्याच्या आतमध्ये नक्की कसं काय असतं ते मला काहीच नव्हतं माहिती. सो विचार केला जाऊन दे, आजपासूनच फर्स्ट व्लॉग स्टार्ट करूया. आता तर मी आहे कामावर, इथून जायचं आहे मला गणपती बाप्पाचे सगळे दर्शन करायला. जाणार तर आहोत लालबागला, पण मे बी केलं तर लालबागच्या राजा दर्शन करू, नाही तर नाही करणार. खूप गर्दी आहे, तुम्ही पण जाऊ नका, खूप गर्दी आहे तिथे. म्हणजे जे टीव्हीला दाखवतात ना ते खरं आहे. सो इथून तिकडूनच तुम्हाला जर टीव्हीमध्ये लाईव्ह टेलिकास्ट दिसत असेल तर तिकडूनच तुम्ही नमस्कार करा. मी पण त्याला इकडूनच नमस्कार करेन, पॉसिबल झालं तर जाईन, नाही तर नाही जाणार. सो आता जाणार आहे घरी बहिणीला आणि तिच्या नवऱ्याला घेऊन, मग गणपतीचं सगळे दर्शन करायला जाणार. So stay tune for my vlog. Thank you. सगळे हे ना देवा शंकराचे अवतार दाखवलेत. किरात अवतार, गृहपती अवतार, दुर्वासा अवतार, नंदी अवतार, भैरव अवतार. ह्याची ड्रॉइंग खूप सुंदर आहे. मे बी आता हे रेड लाईटमध्ये कळून येत नाही आहे. हनुमंत आणि हा आहे भिक्षुवर्य अवतार. हा त्याचा नटराज अवतार आहे. सो त्याच्यामुळे ह्याची पण ड्रॉइंग खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे इथे खाली सगळे असे नृत्य करताना दाखवत आहेत. हा आहे वीरभद्र अवतार. हा आहे यक्ष अवतार. यक्ष म्हणजे यक्ष हा राजा होता आणि हा शंकराचाच अवतार आहे आणि त्यांनी स्वतःला शिक्षा दिली होती शंकर. तो आहे ब्रह्मचारी अवतार, छोटासा दिसतो मे बी. हा हा आहे इथे
आलो अंगू.
ह्यांची इथे फोटोग्राफी चाललेली आहे तिघांची पण. जायचं एक सेकंड. त्याच्यानंतर हा आहे सुरेश अवतार. हा मला माहितीच नव्हतं सुरेश नाव हे शंकराचं नाव आहे. आणि हे यतीनाथ अवतार, यतीनाथ अवतार.
जुनीच मूर्ती त्यांची, म्हणजे मूर्तीमध्ये बदलाव नाही.
हा आहे कृष्ण दर्शन अवतार. हा आहे ऋषभ अवतार. लाईटमुळे दिसून येत नाही पण हे हा आहे शरभ अवतार.
हा आहे अवधूत अवतार आणि इथं नंदी ठेवलाय. आणि ही शंकराची कोण सेवेकरी आणि ही शंकराची असेविक. असेविकरीला काय बोलतात, जी सेवा नाही करत. हा आहे अश्वत्थामा अवतार. हा अश्वत्थामा अवतार शंकराचा होता, मला नव्हतं माहित.
हनुमान पण शंकराचाच आहे.
हनुमंताचं माहिती आहे मला, पण अश्वत्थामाचं नव्हतं माहिती मला.
मोस्टली सगळे.
हे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे आणि ही लोक इथून हा एंट्रन्स आहे त्याचा, म्हणजे पूर्ण. आणि मी खूप पाठी राहिले आता. आज आज मंडे आहे म्हणून गर्दी कमी आहे, नाहीतर इथे गर्दी कधीच कमी नसते. आम्ही मंडे मॉर्निंगला आज आलेलो आहोत. फर्स्ट आम्ही काळाचौकीचं महागणपतीचं दर्शन घेतलं, सेकंड रंगारी बदक चाळेचं आणि थर्ड हा दाखवणार आहे आम्हाला आता चिंतामणी. जर तुम्हाला कोणाला चिंतामणीचं दर्शन घ्यायचं असेल तर ह्याला कॉन्टॅक्ट करा. हा फक्त दहा हजार रुपये घेतो दाखवायचे. <laughs> आणि ते यावेळेला खूप सगळीकडे लालबागमध्ये पूर्ण सगळीकडे कॅम्पा कोलाचं एवढं हे केलंय ना ऍडव्हर्टायझिंग.
अंबानी अंबानीने विकत घेतलेला आहे लालबाग.
हा
अंबानीचीच कंपनी आहे.
हे हे मे बी तुम्हाला ह्याच्यामध्ये असं वाटत असेल की नॉर्मल हे आहे, पण हे थ्री डी वालं आहे, बॉटल काढली आहे आणि वरून ती ओपन पण आहे. सी दिसेल इथे. हे आम्ही आता आलेलो आहोत चिंतामणीला. तिथून आलो चिंतामणीला आणि फोटो काढ. खूप गर्दी आहे, खूप गर्दी.
नाही नाही नाही
आणि आम्ही पूर्ण असं फिरून चिंतामणीच्या पायाच्या इथे जाणार आहोत.
नाही, तो पकाव काढतो फोनमध्ये चांगले नाही आहेत. आणि काय सीन आहे रे प्लेटचा?
जा ना. इथून आम्ही आता चिंतामणीवरून बाहेर आलो आणि समोर दिसतोय लालबागचा राजा. बघू तिथे समजा गर्दी कमी असेल, आतमध्ये जायला पॉसिबल असेल तरच आम्ही जाणार आहोत, नाहीतर आम्ही जाणार नाही.
नाही आहोत, कारण इथे खूप म्हणजे म्हणतात ना लालबागच्या राजाला खूप गर्दी होते.
चार्जिंग हे पण दिलंय, पॉईंट पण दिले बघ.
आणि मगाशी आम्ही मागं काळा चौकीच्या इथून आलो तर आम्हाला स्टार्टिंगला लाईन नाही दिसली.
चार्जिंग पॉईंट पण दिले रे बघ.
पुढे आलो तर बघितलं तर लाईन थांबवलेली, दहा पंधरा लोकांची लाईन थांबवलेली. पुढे एमटी होता, मला नाही माहिती का रांग थांबवलेली तिथे ते, पण पुढचा सगळा एरिया एमटी होता. मे बी हा लोक मला माहिती नाही काही, मी कोणाच्या ऑफेन्समध्ये बोलत नाही आहे.
लालबागच्या राजाचं दर्शन हवं होतं म्हणून.
लालबागचा राजा ते आता समोर हा एंट्रन्स आहे, पण मे बी आम्ही आता त्याचा प्लॅन तिकडे जायचा थोडा ड्रॉप करू आणि जाऊ तेजुकायाला, तिथे गर्दी कमी असते. आपण बाहुबली नाही, तेजुकायाचा राजा, ह्याची मूर्ती या वर्षीची खूप सुंदर आहे,
बाहुबली बघा, अरे बाहुबली बघ ना.
किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे ही मूर्ती. आपल्याला नाही बोलत आहे रे, खूप सुंदर आहे मूर्ती.
मंडप आहे ना, मंडप.
आम्ही आलेलो मेन एंट्रन्स. सो आता ह्या हा आहे गणेश गल्लीचा राजा. दरवर्षी इथे खूप मस्त मोठा वाला एंट्रन्स करतात, जसं की हे आहे ना, हे हे दरवर्षी कसं काय ना काहीतरी मोठं. लास्ट वर्षीचं मला आठवत नाही, रात्री आलेलो. ह्या वर्षी आम्ही शहाणपणा केला आणि आम्ही मॉर्निंगला आलोय. आणि हे समोर मंदिर आहे आणि हे दोघं पुढे गेले मला टाकून, आणि मला माहितच नाही. गच्च असंच पडा पाय सी दिसते की नाही माहिती नाही मला. मस्त गणेश गल्लीचा राजा. बाल्या डान्स करतायत ही लोक, बाल्या डान्स करतायत, पण ह्याच्यामध्ये ती लोक काहीतरी म्हणजे चांगला मेसेज हे करतायत, स्प्रेड करतायत.
हा कापसाचा होता.
होता कापसाचा.
हा आहे इको फ्रेंडली, मे बी हा इको फ्रेंडली गणपती. हा ह्यांच्या इथे ना, हा नाही काढायचे. इथे दरवर्षी ना वेगवेगळ्या गणपती कशापासून असं पण गणपती बनवतात. ह्या वेळेला बनवला आहे मेथी, हालीम, सब्जा, रुद्राक्ष, तीळ आणि इतर आयुर्वेदिक साहित्यापासून तयार केलेली श्री गणेश मूर्ती.
मूर्ती का त्या कापते मूर्ती का दाखव ना त्या त्या
जवळून दिसेल मे बी. त्या आमच्या शाळेच्या इकडचे आहेत दुकानात.
हा त्या मूर्ती.
हट पागल, त्यांना मी लहानपणीपासून ओळखते. खूप सुंदर आहे. अच्छा, ही माती, ते मेथीचे दाणे लावलेले आणि त्याच्यावर आता ते मेथीचे सगळे हे पानं आली आहेत, समजलं. उंदीर पण असे एकदम वेगवेगळे. हम्म ओळखलं. हे परळच्या राजाचं दर्शन घेऊन त्या लोकांनी बाहेर राम मंदिर केलं आहे.
आता दुसऱ्या विड्यावरती मुखवासार्थे
पहिला आपण इथे जाऊया.
सुवर्णपुत्रे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे बहुबीजफलं समर्पयामि.
इथे पूजा
दोन वेळा त्या सगळ्या देवतांना नमस्कार करायचा. प्रदक्षिणा साष्टांग नमस्कारार्थे नमस्कारं समर्पयामि.
खूप सुंदर.
नमस्करोमि. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. श्री गणेश नवग्रह ज्ञानाधिदेवताभ्यो नमः. प्रार्थना समर्पयामि.
चला,
नमस्करोमि. संस्थापन पाणी जोडायचं असतं.
हा लेट करंट पाठवून आलाय.
श्री गणेश नवग्रह ज्ञानाधिदेवता प्रियन्ताम्.
आता आपण जाऊया राम मंदिर मध्ये. एक फक्त एवढं बघून ये.
काढ लवकर चल.
इथे लिहिलंय पादत्राणे इथे काढू नये, तरी लोक पादत्राणे करतात. खूप सुंदर केलंय. हम्म छान केलंय. मला माहिती नाही अयोध्यामधलं रामाचं मंदिर कसं आहे, पण हे छान वाटतंय. आणि आणि these late people आतमध्ये आलेच नाहीत. सो गाईज, तुम्हाला जर कधी कुठे काही दुखत असेल तर तुम्ही हा चूबाम वापरा. चूबाम हा खूप चांगला आहे.